डोंगरावर झाड, हिरवळ बाजूला होती हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला होती हिरवळ बाजूला. एवढा मोठा डोंगर, एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला फांदी, झाडाला फांदी, हिरवळ बाजूला होती हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला होती हिरवळ बाजूला. एवढा मोठा डोंगर, किती मोठा डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला फांदी, झाडाला फांदी, फांदीला पान, फांदीला पान, हिरवळ बाजूला होती हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला होती हिरवळ बाजूला. एवढा मोठा डोंगर, किती मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांदीला पान, पानात घरट, पानात घरट, हिरवळ बाजूला होती हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला होती हिरवळ बाजूला. एवढा मोठा डोंगर, किती मोठा डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांदी, फांदीत पान, पानात घरट, घरट्यात चिमणी, हिरवळ बाजूला होती हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला होती हिरवळ बाजूला.
एवढा मोठा डोंगर, किती किती मोठा डोंगर. डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, झाडाला फांद्या, फांदीला पान, फांदीला पान, पानात घरट, पानात घरट, घरट्यात चिमणी,
घरट्यात चिमणी,
घरट्यात चिमणी.
घरट्यात चिमणी.